जग बदलणारा बापमाणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग 19. जयभीम नेटवर्क हंगेरी. हंगेरी हा मध्य युरोपातील एक प्रगत देश आहे. हंगेरीला खूप प्राचीन इतिहास आहे. संसदीय प्रजासत्ताक असणारा हंगेरी या देशाचे ऑस्ट्रियापासून विभाजन पहिल्या महायुद्धानंतर 1918 साली झाले. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हंगेरीचा जगात 190वा क्रमांक लागतो, तर लोकसंख्येच्या दृष्टीने 79वा क्रमांक आहे. पण विशेष म्हणजे वार्षिक उत्पन्नाची उलाढाल पाहता उत्पन्नाच्या बाबतीत हंगेरीला जगात 48वा क्रमांक लागतो. सध्या जगात जी काही मोजकी प्रगत राष्ट्रे आहेत त्यामध्ये प्रगत राष्ट्र म्हणून हंगेरीचे नाव प्राधान्याने घेतले जाते. विशेष म्हणजे हंगेरी हा देश संयुक्त राष्ट्र, नाटो, युरोपियन संघ, आर्थिक सहयोग विकास संघटना या जगातील महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा सदस्य आहे. बुडापेस्ट हे हंगेरीतील महत्त्वाचे शहर असून हे हंगेरीची राजधानी आहे. हंगेरीतील धार्मिक स्थिती पाहता तेथे कॅथलिक 54.5%, कॅल्व्हिनिस्ट 15.9%, लुथेरन 3%, इतर धर्मीय 2%, तर विशेष म्हणजे या देशात निधर्मी लोक 14.5% आहेत. या देशातील 10.1% लोक आपला धर्म सांगण्यास नकार देतात. हंगेरीतील रोमा हा जो लोकसमूह आहे तो रोमा हा लोकसमूह मूळचा भारतीय वंशाचा आहे असं सांगितलं जातं. भारतातील राजस्थान, पंजाब, गुजरात या भागातून या लोकांनी शेकडो वर्षापूर्वी स्थानांतर करून ते युरोपात स्थायिक झाल्याचे सांगण्यात येते. परंतु तिकडे त्यांना खूप गरिबीचे आणि हलाखीचे जीवन जगावे लागत आहे. त्यांच्यावर तेथील स्थानिकांकडून अन्याय अत्याचार होत आहे. या रोमा लोकांचे जीवन भटकंतीचे असल्यामुळे त्यांना जिप्सी असे संबोधले जाते. या रोमा लोकांची भाषा रोमानी आहे. या रोमानी भाषेला हिंदी आणि पंजाबींनी भगिनी भाषा असे म्हटले जाते. इंदिरा गांधी आणि इतर राजकीय नेते यांनी नेहमीच युरोपीय रोमा लोक भारताशी जोडले गेलेले आहेत याचे समर्थन केलेले आहे. या रोमा समूहावर युरोपमध्ये प्रचंड अन्याय अत्याचार होतात. तसेच या ठिकाणी त्यांना अस्पृश्यतेची वागणूक दिली जाते. 2000 साली क्रिस्टोफ जॉफ्रेलॉट यांनी रोमानी भाषेत लिहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचे पुस्तक या जिप्सी समुदायामध्ये खूप प्रसिद्ध आहे. हा जिप्सी समुदाय एकूण हंगेरीच्या 8% आहे. युरोपात आपल्यावर होणारे अन्याय, अत्याचार व अस्पृश्यता यांना वाचा फोडण्यासाठी जिप्सी समुदाय प्रयत्नशील होता.
आपले मूळ भारतीय आहे आणि भारतातही अशा प्रकारे अस्पृश्यता होती. या अस्पृश्यतेला आव्हान देणारे भारतातील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जिप्सी समुदायाच्या तरुणांना 19व्या शतकाच्या अखेरीस अधिकाधिक माहिती मिळत गेली व जिप्सी तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांकडे आकर्षित झाले. 2000 साली जिप्सी समूहातील वैचारिक तरुणांनी जयभीम नेटवर्क हंगेरी सुरू केलं. या जयभीम नेटवर्कच्या माध्यमातून त्यांनी आपल्यावरील अन्याय अत्याचारांच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. एवढंच नव्हे तर हंगेरीमध्ये जयभीम नेटवर्कच्या माध्यमातून शैक्षणिक क्रांतीही सुरू झाली. हंगेरीत 2007 साली सांजाकोजा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल हंगेरी नावाची शाळा सुरू करण्यात आली. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल हंगेरी शाळेला जयभीम नेटवर्कने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा 14 एप्रिल 2016 रोजी भेट दिला व हंगेरीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला पुतळा उभा राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा हंगेरीतील शोषित वंचित समूहांना व उद्याचे नागरिक असणाऱ्या विद्यार्थ्यांना कायम प्रेरणा देत राहो, असे जयभीम नेटवर्कच्या वतीने सांगतात. जिप्सी हा समुदाय शोषित व वंचित असून त्यांना युरोपमध्ये अस्पृश्यांप्रमाणे वागणूक दिली जाते. या विरोधात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून बंड करत असून आता जिप्सी समुदायातील अनेक शिक्षित लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून बौद्ध धर्मात धर्मांतरित होण्यास सुरुवात केलेली आहे. हंगेरी या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने बौद्ध धर्मीयांची लोकसंख्या वाढत आहे. विशेषतः जयभीम नेटवर्क हंगेरी हे जिप्सी लोकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार रुजवण्यासाठी प्रयत्नशील असून त्यांच्या विचारांचा ते प्रचार व प्रसार करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेविरोधात कसा लढा दिला व अस्पृश्यांना भारतात न्याय, हक्क व अधिकार कशा प्रकारे मिळवून दिले हे ते हंगेरियन शोषित वंचित समूहामध्ये सांगत आहेत. तसेच जयभीम नेटवर्कच्या माध्यमातून आणखीन शाळा सुरू करण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक क्रांती करण्यासाठी काम केले जात आहे. बाबासाहेबांची प्रेरणा, बुद्ध तत्वज्ञान व बुद्ध विचारांचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी जयभीम नेटवर्क काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या भारतात जन्माला आले त्या भारतापासून हजारो किलोमीटर दूर असणाऱ्या युरोपातील हंगेरी या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी क्रांती सुरू झाली आहे. ही विचारांची क्रांती तेथील अस्पृश्यांना आपल्या मुक्तीची लढाई वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांना त्यांच्या मुक्तीचे नायक वाटतात. ही प्रेरणादायी गोष्ट आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे फक्त अस्पृश्यतेची लढाई नव्हे, तर शाळा सुरू करून नवी शैक्षणिक क्रांतीची लढाईसुद्धा हंगेरी देशात उभी राहिली आहे. इतकंच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हंगेरीतील अस्पृश्य जिप्सी समुदायाला आपले नायक वाटतात. त्यांचे विचार आपल्याला युरोपातही न्याय देऊ शकतात याची खात्री या ठिकाणच्या लोकांना वाटते. त्यांनी सांगितलेली शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा हा मार्ग भारताबाहेर हंगेरीत स्वीकारला जात आहे आणि तेथील लोकांनी शिक्षणाला प्राधान्य देऊन शाळा सुरू केल्या आहेत. ते संघटित होत आहेत आणि अस्पृश्यतेविरोधामध्ये आपल्याला न्याय हक्कासाठी आवाज उठवत आहेत. 21व्या शतकात ही साधीसुधी क्रांती नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताबाहेर जगात अनेक देशांची प्रेरणा आहेत. अनेक लाखो करोडो लोकांची आत्मशक्ती आहे. ते त्यांचं लढण्याचं बळ आहे आणि विजयाची खात्री आहे. सध्या परिस्थितीत जगात जिथे तिथे अन्याय अत्याचार होत आहे, तिथे तिथे न्यायासाठी बुलंद होणारा नारा जय भीम हा आहे. ही गोष्ट यातून सिद्ध होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची ही ताकद भारताबाहेरील शोषित वंचितांना समजलेली आहे. एक भारतीय म्हणून भारताच्या सुपुत्राचे हे कार्य, त्यांच्या कार्याचा हा गौरव भारतातील प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असा आहे. एका भारतीयाच्या प्रेरणेतून जगातील इतर देशांमध्ये सामाजिक लढाया उभा राहत आहे आणि ते त्यांच्या मानवमुक्तीचे जागतिक प्रतीक आहे. ही संपूर्ण भारताची गौरवाची गोष्ट आहे. हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब, संपूर्ण जगाचे स्वीकारलेले डॉक्टर बाबासाहेब, जगातील सर्वहारा लोकांना आपले नायक वाटणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, न्यायाचे प्रतीक वाटणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदलणारा बाप माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समस्त भारतीयांना जातीपातींच्या पलीकडे भारताचे महान सुपुत्र म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेता आले पाहिजे. धन्यवाद.